नमस्कार मित्रांनो, आपण निघालो आहोत lonavala साठी. तर तुम्ही पाहू शकता अजूनही पाऊस चालूच आहे, त्यामुळे आपण निघालो आहोत lonavala साठी. आणि lonavala मध्ये पावसात खरंच खूप मजा येते आणि खूप बघण्यासारखं आहे lonavala पावसामध्ये. त्यामुळे कोणताही विचार न करता आपण डायरेक्ट निघालो lonavala साठी. तर मी थोडे थोडे व्हिडिओ टाकीनच की कसं आपल्या इथून केवढा पाऊस पडत आहे आणि lonavala मध्ये किती पाऊस पडत आहे तेही मी तुम्हाला ह्या दाखवीन. तर व्हिडिओ पाहतच राहा. सध्या आपण ऐरोलीला पोचलेलो आहोत. तर इथून आपल्याला आरामात दोन तास तरी लागतीलच. आणि महत्त्वाचं सांगायला गेलं तर ह्या टायमाला माझी बाईक मी नाही घेतली आहे, कारण थोडा तिचा काम चालू आहे म्हणून मी ती नाही घेतली. त्यामुळे मी माझ्या मित्राची स्कूटी घेऊन निघालेला आहे. आणि मला त्या स्कूटीचा बिलकुल अनुभव नाही आहे, कारण मी बाईकच जास्त चालवतो, स्कूटी मी जास्त चालवली नाही लाँग ड्राईव्हसाठी, म्हणून मी आरामात आरामातच गाडी चालवीन. तर तोपर्यंत तुम्ही व्ह्यू एन्जॉय करा. तर तुम्ही पाहू शकता घाट सुरू झालेला आहे, म्हणजेच आपण lonavala च्या जवळ पोचत आलेलो आहोत. तर तुम्ही पाहू शकता पावसात किती सुंदर असं वातावरण झालेलं आहे आणि पूर्ण ग्रीनरी ग्रीनरी दिसत आहे आजूबाजूला. तर तुम्ही व्ह्यू एन्जॉय करा आणि व्हिडिओ पाहतच राहा. तर फायनली आपण lonavala मध्ये एंटर केलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता कसं वातावरण झालेलं आहे इथे, पूर्ण सर्वीकडे धुकेच धुके तुम्हाला दिसत असतील. ही तर स्टार्टिंगच आहे, कारण आपण जिथे जाणार आहोत तिथे ह्यापेक्षा जास्त धुके तुम्हाला दिसण्यात येणार आहेत. त्या ठिकाणचं नाव आहे टायगर पॉईंट आणि आपण सर्वात पहिलं टायगर पॉईंटलाच जाणार आहोत, कारण तिथे जो व्ह्यू दिसतो ना तो खरंच कुठेही दिसणार नाही. म्हणून आपण सर्वात पहिलं जाऊ टायगर पॉईंटला. जर जास्त धुके असतील तर आपल्याला रोड नाही दिसणार आणि रोड नाही दिसणार तर आपण पुढे रिस्क घेणार नाही जाण्याचा. त्यामुळे जर पॉसिबल झालं तरच आपण पुढे जाऊ, नाही तर आपण रिटर्न येऊ तिकडनं. तर व्हिडिओ पाहतच राहा.
तर तुम्ही पाहू शकता हळूहळू धुके वाढत चाललेले आहेत आणि समोरचा दिसणंही मला कमी झालं आहे. तर मी तरीही थोडंसं रिस्क घेईन पुढे जाण्याचा. अर्धा गाड्या तर पाठीच थांबल्या, तुम्ही पाहिल्याच असतील, अर्धा गाडी पाठीच थांबल्या होत्या. तरीही मी पुढे निघालो आहे, पण मलाही आता जास्तच रिस्क वाटायला लागली, म्हणून मी विचार केला सोड जाऊ दे, नेक्स्ट टाईम आपण काहीतरी इथे येण्याचा प्रयत्न करू. पण तोपर्यंत आपण निघूयात हॉटेलच्या इथे, कारण आपल्याला चेंजही करायचं आणि चेंज करून आपण जाऊ डायरेक्ट भुशी डॅमसाठी. तिथे आपण नक्की जाणार आहोत, तर व्हिडिओ पाहतच राहा. फायनली आपण रूममध्ये पोहोचलेले आहोत. तर तुम्ही पाहू शकता किती सुंदर आणि स्वच्छ असे रूम आहेत इथे. तर या हॉटेलचं नाव आहे नीता सागर इन आणि खरंच बघायला गेलं तर खूप स्वच्छ आणि खरंच खूप भारी आहे आणि वर्थ it आहे. प्लस जेवणाची आणि ब्रेकफास्टची सुविधाही खाली करण्यात आलेली आहे. तर खाली जाऊन तुम्ही ब्रेकफास्ट किंवा जेवण करू शकता किंवा आपण कॉलिंगवर पण वरती जेवण मागवू शकतो, असं काही इश्यू नाही आहे. आणि ह्या रूमवर आपल्याला बाल्कनीही मिळते, प्लस आपल्याला बाथटबही मिळतो, तेही तुम्हाला मी दाखवतो. तर तुम्ही पाहू शकता बाथरूमही खूप क्लीन आणि नीट आहे, प्लस जागाही खूप आहे बाथरूममध्ये आणि बाथटबही तुम्ही पाहू शकता. तर आपण निघालेलो आहोत भुशी डॅमसाठी. तर तुम्हाला दाखवतो मी कसं भुशी डॅमला जायचं आहे, तर व्हिडिओ पाहतच राहा. बाय the way आपण गाडी पार्क केलेली आहे आणि चालत आपण पुढे निघालेलो आहोत, कारण गाडी आतमध्ये अलाउड नाही आहे जाण्यासाठी. तर आपल्याला चालत जावं लागतं, दहा मिनटं तरी लागणार आपल्याला भुशी डॅमपर्यंत पोहोचायला. तर व्हिडिओ पाहतच राहा, मी तुम्हाला दाखवीन कसं जायचं आहे ते.
फायनली आपण भुशी डॅमच्या इथे पोहोचलेलो तर तुम्ही पाहू शकता गर्दी खरंच खूप कमी आहे. तेवढंच बरं झालं गर्दी कमी आहे ते, कारण गर्दीमध्ये एकदम हैराण व्हायला होतं आणि जास्त वेळ एन्जॉयही करायला भेटत नाही. तर गर्दी कमी आहे तर आम्ही तोपर्यंत एन्जॉय करून घेतो आणि आपल्याला लवकरात लवकर निघायचंही आहे, कारण संध्याकाळ होत आली आहे. तर फटफट आपण एन्जॉय करू आणि निघू डायरेक्ट हॉटेलकडे. तर व्हिडिओ पाहतच राहा. तर तुम्ही पाहू शकता संध्याकाळ झालेली आहे आणि खूप थकलो आहे आम्ही. लगेच आता हॉटेलकडे जाऊ, जेवू आणि झोपू, कारण आपल्याला उद्याच्या व्हिडिओला स्टार्टिंग करायची आहे. तर भेटू डायरेक्ट उद्याच्या व्हिडिओमध्ये. तर सुप्रभात मित्रांनो, सकाळ झालेली आहे आणि आपण निघालेलो आहोत मुंबईसाठी. तर मुंबई जाता जाताही आपण काही ठिकाणं फिरणार आहोत, तर व्हिडिओ असंच पाहत राहा. तर जाता जाता आपल्याला एक तलाव दिसलं ज्यात बोटिंगही होते. तर आपण विचार केला थोडं बोटिंगही करून घेऊ, कारण वातावरण खरंच खूप भारी झालं आणि व्ह्यूही खूप भारी भेटेल आणि व्हिडिओ काढायला खूप मजा येईल. तर डायरेक्ट आता जाऊ आपण बोटिंगमध्ये. तर आपली बोटिंग करून झालेली आहे. तर आपण आता डायरेक्ट निघालो आहोत मुंबई साईडला जाण्यासाठी, पण त्या पहिलं आपण जाणार आहोत गगनगिरी महाराजांच्या मठामध्ये, कारण तिथेही आपल्याला एकदा व्हिजिट करायचं होतं. तर आपण जाऊ डायरेक्ट आता गगनगिरी महाराजांच्या मठामध्ये. तर व्हिडिओ असंच पाहत राहा. तर तुम्ही पाहू शकता गगनगिरी महाराजांच्या मठाच्या इथे आपण पोहोचलेलो आहोत. तर आतमध्ये व्हिडिओ काढायला अलाउड नाही म्हणून मी बाहेरच व्हिडिओ काढत आहे. तर पाहायला गेलं तर आतमधून खरंच खूप सुंदर मठ आहे आणि खूप शांतता आहे तिथे. तर जर तुम्ही कधी lonavala त आलात तर इथे नक्की एकदा व्हिजिट कराच तुम्ही. आणि जाता जाता एक मिनिटाच्या अंतरावर हे शिवमंदिरही तुम्ही नक्की व्हिजिट करा, ज्याचं नाव आहे श्री विश्वेश्वर मंदिर. तर तुम्ही पाहू शकता मंदिराच्या बाजूला बसण्यासाठी सुविधा करण्यात आली आहे आणि मंदिराच्या बाजूला स्पेसही खूप चांगली आहे आणि मंदिरही खूप सुंदर दिसत आहे. प्लस समोर नंदी महाराजांची मूर्ती दिसत आहे आणि त्यावर किती बारीक परीने नक्षीकाम केलेलं आहे ते तुम्ही पाहू शकता. खरंच खूप सुंदर दिसत आहे.
तर थोडं अजून जवळून आपण पाहूया किती सुंदर दिसत आहे ते, आणि नंतर आपण डायरेक्ट निघू मंदिराच्या आतमध्ये जाण्यासाठी. तर व्हिडिओ असंच पाहत राहा. आता आपण जाऊया मंदिराच्या आतल्या साईडला, तर तुम्हाला दाखवतो मंदिर आतून हे किती सुंदर आहे ते. तर व्हिडिओ पाहतच राहा. तर तुम्ही पाहू शकता मंदिर आतूनही खूप सुंदर आहे आणि खूप भारी काम केलं आहे मंदिराचं आतूनही. आणि तुम्ही खाली पाहू शकता कासवाची किती भारी मूर्ती आहे, काळ्या दगडांनी बनवलेली. आणि बाप्पाचीही मूर्ती तुम्ही पाहू शकता, खूप सुंदर अशी मूर्ती बनवण्यात आलेली आहे. आणि तुम्ही डोळेही पाहू शकता किती भारी वाटत आहेत. तर आता आपण निघूया डायरेक्ट महादेवांच्या दर्शनासाठी. तर तुम्ही पाहू शकता एंट्रन्स किती सुंदर आणि साध्या पद्धतीने बनवलेला आहे आणि वरती बाप्पाची मूर्ती खूप भारी वाटत आहे. तर तुम्ही पाहू शकता महादेवांचे दर्शन आपल्याला झालेले आहेत. खूप बरं वाटत आहे महादेवांचे दर्शन करून आणि खरंच मला बरं वाटतंच महादेवाचे दर्शन करून. आणि जाता जाता मारुतीरायाचीही आपल्याला मूर्ती दिसण्यात येत आहे, तीही खूप भारी बनवलेली आहे आणि डोळे खरंच खूप असली वाटत होते. तर आपलं दर्शन करून झालेलं आहे. तर आपण आता निघूया डायरेक्ट मुंबईच्या दिशेने. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त सपोर्ट करा आपल्या चॅनलला, कारण आपल्याला सपोर्टची खूप गरज आहे. तर असंच सपोर्ट करत राहा. भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये. हर हर महादेव.